aaroh_garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तिसऱ्या महिन्यात आईने बाळाशी कसा garbhsamvad करावा त्याचा आहे. garbhsamvad सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. माझ्या गोड बाळा, आता तू माझ्या पोटात तिसऱ्या महिन्यात आला आहेस. थोड्या थोड्या प्रमाणात तुझा आकार वाढत आहे. तुझं हृदय धडधडतंय. तुझे हातपाय उमटायला लागले आहेत. आईला वाटतंय की तू रोज हळूहळू जवळ येतोयस. बाळा, तू अजून खूप छोटा आहेस, पण तुझं अस्तित्व मला जाणवतंय. आई जेव्हा प्रार्थना करते, ध्यान करते, तेव्हा माझं मन शांत होतं आणि तुलाही शांती मिळते. या महिन्यात मी तुला रोज सांगते, माझं बाळ निरोगी आहे, आनंदी आहे, प्रेमळ आहे. हे शब्द मी मनापासून तुला अर्पण करते, कारण आईचे विचार, आईचे शब्द हे सगळं तुझ्या मनात ठसतंय. मी तुला रामाच्या निष्ठेच्या, कृष्णाच्या बुद्धीच्या, शिवाच्या संयमाच्या गोष्टी सांगते, कारण मला वाटतं हे गुण तुझ्यात गर्भातच रुजावे. मी तुला रोज गीतेतले श्लोकही ऐकवते, जे जीवनाचा खरं मार्गदर्शन करतात. बाळा, आता माझ्या आहाराकडे मी अजून जास्त लक्ष देते. दूध, ताजी फळं, हिरव्या पालेभाज्या, डाळी हे सगळं तुझ्या आरोग्यासाठीच आहे. मी जेव्हा जेवते तेव्हा देवाला नमस्कार करते, तेव्हा माझ्या मनात म्हणते, हे अन्न माझ्या बाळाला पोषण देत आहे, ताकद देत आहे, बुद्धी देत आहे. बाळा, मी तुझ्यासाठी राग टाळते, ताण टाळते आणि वाईट विचार सुद्धा टाळते, कारण मला माहिती आहे माझ्या प्रत्येक भावनांचा परिणाम तुझ्या मनावर खोलवर होतोय. या तिसऱ्या महिन्यात मला तुला शिकवायचं आहे प्रेम करायला, संयम ठेवायला आणि सत्यावर टिकून राहायला. हे गुण तुझ्या आयुष्यात तुला खूप उपयोगी पडतील. माझ्या बाळा, मी तुला कधीही भीती वाटू देणार नाही. आईचं प्रेम, आईची प्रार्थना नेहमी तुला सुरक्षित ठेवेल. तू धैर्यवान राहशील, आत्मविश्वासाने भरलेला राहशील, अशीच माझी इच्छा आहे.
रोज रात्री झोपण्याच्या आधी मी तुला म्हणते, बाळा, तू आईच्या मनात आहेस, आईच्या श्वासात आहेस, आईच्या हृदयात आहेस. हे ऐकून तूही गाढ झोपतोस असं मला जाणवतंय. मी तुला रोज हसू देते, माझा आनंद देते. मी तुला गाणी ऐकवते तर कधी लोरी ऐकवते. या सगळ्यात तुझंही मन सुंदर बनतंय. बाळा, तुला अजून पाहता येत नाही, पण आईच्या मनाच्या डोळ्यांनी तू खूप सुंदर दिसत आहेस. तू माझं स्वप्न आहेस, माझं सुख आहेस, माझं आयुष्य आहेस. तू मोठं होऊन जगात चांगुलपणाचे बीज पेरशील. तू जिथे जाशील तिथे प्रेम आणि आनंद पसरवशील. हे स्वप्न मी रोज देवाला अर्पण करते. बाळा, तू माझा खजिना आहेस, माझं भाग्य आहेस, माझा आशीर्वाद आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. तू अजून माझ्या पोटात आहेस, पण माझ्या हृदयात कायम राहशील. देव करो तुझं जीवन आनंद, आरोग्य, यश आणि प्रेमाने भरलेलं असो. ही आई नेहमी तुझ्या सोबत असेल.
आता हळूवार डोळे उघडा आणि या गर्भसंवादाला अनुभवा. अशाच 9 महिन्यांच्या गर्भसंवादासाठी आरोह गर्भसंस्कार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.